नमस्कार मित्रांनो, Vicky Gharat ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मी सध्या आहे द्वारकेमध्ये द्वारकाधीश मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तर या व्हिडिओमध्ये कुठले कुठले ठिकाण तुम्ही फिरू शकता, काय काय बघू शकता ते नक्की मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत पहा. तर ही एक रूम घेतलेली आहे. मंदिरापासून जवळपास 200-300 मीटरवरतीच आहे रूम. डबल बेड आहे आणि हा कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. तर ही मी घेतलेली आहे जवळपास 500 रुपयामध्ये. रूम आहे, ठीकठाक आहे रूम.
तर समोर तुम्ही बघू शकता, हे द्वारकाधीश मंदिर समितीचं चप्पल आणि लगेज काउंटर आहे. इथे तुम्ही तुमचे बॅग, चप्पल वगैरे काही मोबाईल फोन असतील ते तुम्ही जमा करू शकता. हे पूर्णपणे निशुल्क आहे. तर मी माझे सर्व मोबाईल्स, इलेक्ट्रॉनिक आयटम्स हे ते लॉकरमध्ये जमा केलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर आज थोडा रश आहे कारण आज शनिवार आहे आणि शाळेतली मुलं खूप आलेली आहेत. तर समोर तुम्ही मार्केट बघू शकता आणि द्वारकाधीश मंदिर पण बघू शकता तुम्ही.
इथून स्कूटी रेंटवर घेतलेली आहे 500 रुपये पर डेच्या हिशोबाने. तर स्कूटी रेंटवर घेतलेली आहे. आता इथून मी निघतोय सरळ बेट द्वारकेसाठी. तर व्हिडिओमध्ये राहा तुम्ही. पूर्ण कंप्लीट कुठं कुठं फिरायचं आहे, कुठं जायचं आहे, कुठे स्थान कवर करायचे आहे ते या व्हिडिओमध्ये.
मी नक्कीच सांगा.
तर सध्या आपण पोचलो आहोत ओखा फेरी जेट्टीवरती आणि इथे पोचायला मला जवळपास अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे, कारण टोटल 30 किलोमीटरची जर्नी होती. तर इथूनच आपल्याला बेट द्वारकेला जायला बोट भेटणार आहे. तर ती जवळपास वन वेचं 30 रुपये चार्ज करते आणि तिथे पोचायला आपल्याला 20 ते 25 मिनटं लागतात. समोर तुम्ही फलक बघू शकता, ते जुने रेट आहेत आणि नवीन रेट आहे सिंगल वेचे 30 रुपये. आणि ही बोट आहे ती आता बेट द्वारकेला जाणार आहे. तर बोट आता निघाली आहे ओखा फेरी जेट्टीवरून आणि तुम्ही समोर बघू शकता ओखा पोर्ट आहे. तर इथून जवळपास आपल्याला बेट द्वारकेला जायला 25 मिनटं लागतील.
जवळपास 25 मिनिटाच्या जर्नीनंतर पोचलेलो आहे बेट द्वारकेला. आता बेट द्वारकेच्या मंदिरामध्ये चाललेलो आहे.
तर आता पोचलो आहे मुख्य द्वारकाधीश मंदिरामध्ये. तर इथून आता मी दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. ही मंदिराची मेन एंट्रन्स आहे आणि मंदिरामध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाही. मंदिर हा 1 ते 4च्या दरम्यान बंद असतो. तर तुम्हाला दर्शनासाठी एकतर 1च्या आधी यायला लागेल किंवा 4च्या नंतर तुम्ही येऊ शकता. तर दर्शन व्हायला काही जास्त टाईम नाही लागलं. तर समोर तुम्ही बघू शकता सुदर्शन सेतू, जो ओखाला बेट द्वारकेशी जोडणार आहे. हा टोटल 2.3 किलोमीटरचा ब्रिज आहे. तर सध्या आपण आता परतीचा प्रवास करत आहोत बेट द्वारकेवरून. जवळपास 15 किलोमीटर ड्राईव्ह केल्यानंतर आपण पोचलो आहोत नागेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये.
आता आलो तर 12 ज्योतिर्लिंगमधून एक ज्योतिर्लिंग नागेश्वर ज्योतिर्लिंगला. इथे शिव आणि पार्वतीची नाग आणि नागिनी या रूपात पूजा केली जाते.
तर मी आता सध्या चाललो आहे मंदिरामध्ये शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी. तर हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. तर इथं काय तेवढी मोठी लाईन नाही. दर्शन हा जवळपास एक 15-20 मिनिटांमध्ये होऊ शकतो. तर इथं तुम्हाला पूजेची सर्व सामग्री पण उपलब्ध मिळते. तर मंदिराच्या शेजारीच तुम्ही भगवान शिवशंकर यांची उंच अशी एक मूर्ती पाहू शकता.
ही एक्झिट पॉईंट आहे आणि हा मंदिर आहे. हा पूर्ण द्वारकेचा मार्केट आहे. मी सकाळी दर्शन घेतलेलं आहे, तर जवळपास 1 तास सव्वा तास लागलेला दर्शनाला, कारण आज शनिवार आहे, वीकेंड आहे, त्याच्यामुळं रश थोडा जास्त आहे. ही एक एंट्री पॉईंट आहे आणि मंदिराच्या मागच्या साईडला एक एंट्री पॉईंट आहे. हा पूर्ण मिठाई कपड्यांचा मार्केट आहे. मिठाई मूर्त्या पण भेटतील तुम्हाला इथे. सर्व प्रकारचे कपडे, चाय नाश्त्याचे पण स्टॉल्स आहेत इथे.
हा सुदामा सेतू आहे. सध्या तरी बंद आहे हा. त्या साईडला गोमती नदी आहे. इथे पण मार्केट आहे, द्वारकेचा मार्केट. बोटिंग पण तिथं चालू आहे. हा सुदामा सेतू. तर पहिला एंट्री पॉईंट तुम्हाला मागे दाखवला होता, तर हा मंदिराचा दुसरा एंट्री पॉईंट आहे, जिथून तुम्ही एंट्री करून दर्शन करू शकता. तर एकूण खर्चाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे द्वारका टूर तुम्ही एक दिवसात पूर्ण करू शकता. तर याच्यात तुमचा राहण्याची सोय ही 500 ते 1000 रुपयामध्ये होईल. एक दिवसाची जेवणाची नाश्त्याची सोय ही 300 ते 500 रुपयामध्ये होईल. आणि द्वारका फिरण्यासाठी तुम्ही स्कूटी पण घेऊ शकता 500 रुपये दिवसावर, आणि जास्तीत जास्त त्याच्यात 200 रुपयाचा पेट्रोल टाकून तुम्ही पूर्ण द्वारका टूर कंप्लीट करू शकता. तर याच्यात तुमचा खर्च येईल मॅक्सिमम 2000च्या आसपास.
पूर्ण व्हिडिओमध्ये जेवढे काय स्थान कवर करायचे आहेत कवर केले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.